फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. Meena Dede. आज नागपंचम, नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. झाल्या का पोळ्या खाऊन? पुरणपोळ्या, आपल्या मराठीमध्ये पुरणपोळी. नागपंचमीचा सण म्हणजे पुरणपोळी बनवलं तरच सण साजरा झाल्यासारखं वाटतं. आणि वारुळाला टेकला जाऊन पूजा केली, त्याच्यामध्ये ते करंजी सगळं काय दूध टाकून ते पूजा केलं तरच पंचमी केल्यासारखं वाटतंय. तर आम्ही तर आहे मुंबईला. मुंबईला काय अशी पूजा होत नाही. तर मग गावची पंचमी गावाला होतो आम्ही पहिलं तर गावची पंचमीची मजाच अलग असते. गावची पंचमीला झोका खेळायला भेटतो आणि भुलई खेळतात, गाणे म्हणतात. परत पुरणपोळी, टेकला जायचं, भावाचा उपास धरून टेकला जायचं, पूजा करायची, मग उपास सोडायचं. सर्व काय मजा गावालाच असते, इकडं काय नसतं. तर छान गावचं हे असतं. मुंबईला काय नाही. मुंबईला फक्त काम काम काम, फक्त कामच जास्त असतं. पोळ्या करायला पण टाईम नाही भेटत मुंबईला. तर आज आमचा बेत आहे, पोळ्या करायला काय टाईम भेटला नाही. आणि खीर पुरी आणि साधी बटाट्याची भाजी असं बनवायचा बेत केलेला आहे. तर आज पुरणपोळीचा काय बेत नाही आहे, टाईम भेटला नाही म्हणून नाही केल्या. तर खीरपुरीचा बेत आहे, लवकर होतं, खीरपुरी बनवली आहे. तर तुम्ही तर आज पोळ्या खाल्ला असाल. चला बाई, भूक लागली म्हणून आज बिस्किट खाते दुकानावर बसल्या बसल्या. भूक लागली, जेवायला टाईम आहे अजून दुकान बंद केल्यावर. तर तुमचं झालं असेल पोळ्या खाऊन. आमचं आता दुकान बंद केल्यावर खीरपुरी खायची. या खीरपुरी खायला तुम्ही पण यूट्यूब फॅमिली. आता सध्याला बिस्किट खाते, मग दुकान बंद केल्यावर खीरपुरी खायची. तर तुमची पंचमी कशी केली? झोके खेळल्यात का भरपूर? आम्ही लहानपणी मस्त झोके खेळायचो भरपूर. तर आता काय मुंबईला आल्यावर, मुंबईला आहे म्हणून झोका काय खेळायला भेटणार नाही. तर व्हिडिओमध्ये खेळायला बघितल्या सगळ्यांनी. हे व्हिडिओमध्ये मोबाईलवर येतो झोका खेळायला, तर तेच बघितला. मला पण आठवण आली लहानपणाची. चला म्हणलं एक व्हिडिओ लहानपणाची आठवण झोक्याची बघूया म्हणून तुमच्यासाठी एक व्हिडिओ केला.
आले देडे साहेब, आले आमचे दुकान बंद करायला. पाऊस येतोय, तुमच्याकडे येतो का पाऊस?
कुणाला सांगू नाही.
मुंबईला पाऊस आहे. व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते. मुंबईला आहे पाऊस, आता सध्याला चालू आहे. तुमच्याकडे आहे का? मग चला तर दुकान बंद करायला घ्यायचं. 9:30 वाजून गेलेत, 10 वाजा येते. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि पुन्हा एकदा नागपंचमीच्या शुभेच्छा. चला, व्हिडिओ बघितल्यावर मुळं धन्यवाद. आणि बिस्किट पण खायला या. झाले दोन राहिले बिस्किट, छान लागतं. चहा बिस्किट मग अशी खाल्ला होता. चला, बाय बाय.